दत्त महाराजांचं निद्रेचं जे स्थान आहे, बाबांच्या आरतीमध्ये पण आपण आता ऐकलेलं आहे की काशी स्नान जप प्रतिदिवशी, कोल्हापूर भिक्षेसी, निर्मळ नदी तुंगा जलप्राशी, निद्रा माहुरदेशी ऐसा येई बा. तर त्यातलं निद्रा माहूरदेशी, निद्रेचं हे जे स्थान आहे हे माहूरला आहे. दत्त महाराजांचं हे झोपण्याचं स्थान आहे. कोल्हापूरला भिक्षा आहे, काशीला स्नान आहे. असं वेगवेगळ्या स्थानातलं हे जे स्थान आहे या ठिकाणी दत्त महाराजांचं निद्रेचं स्थान आहे. म्हणजे या ठिकाणी दत्त महाराज झोपण्यासाठी येत असतात. तर आपण आता दत्त महाराजांच्या या निद्रा स्नानाच्या निद्रेचं जे स्थान आहे या स्थानाला आपण आता भेट देतोय. मागं सर्व आपली मंडळी काही थकलेले, काही मागं चालत आहे, काही पुढे आहे. आणि कमला अम्मा खूपच थकलेलं वाटतंय. This is a place where Dattatreya, he used to sleep at this place. Sleeping place, Dattatreya sleeping place. आतमध्ये व्हिडिओ काढायला परवानगी नसते, तर बाहेरचं मंदिर परिसराचं दर्शन घेऊन मधील आपण काही तुम्हाला फोटो दाखवायचा प्रयत्न करूया. हा तर एक जुना वाडा दिसतोय, राजा महाराजांच्या काळातला, गडकिल्ल्यांचाच हा एक भाग दिसतोय. आणि या ठिकाणी पाहण्यासारखे भरपूर अवशेष आहे, पण आपण बघूया आज मध्ये व्हिडिओ काढून देतात का नाही काढून देतात. जर काढून दिला तर चांगलीच गोष्ट आहे. पण इथून तुम्ही बघू शकतात.
तर मित्रांनो, आता आपण प्रवेशद्वाराजवळ आलेलो आहे आणि इथं तुम्ही लाईन बघू शकतात, खूप दूरपर्यंत लाईन आहे. आम्ही इथं लाईनमध्ये लागलेलो आहे आणि या प्रवेशद्वाराचं जे द्वार आहे हे खूपच उंच आणि लाकडी आहे. इथं बघा तुम्ही, इथून लाईनीमध्ये आपण आता जातोय. मी व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न करतो, तर सर्व नादभक्तांना आणि आपल्या साई भक्तांसाठी ही व्हिडिओ मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. कदाचित त्या द्वारापर्यंत व्हिडिओ काढण्यास काही अडचण नाही आहे, फक्त मुख्य गाभाऱ्यामध्ये आपण व्हिडिओ काढू शकत नाही, तर तिथलं तुम्ही दर्शन स्वतः येऊन सुद्धा घेऊ शकतात. पण परिसराची माहिती आणि तेथील परिसर कसा आहे हा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर बघा तुम्ही, या ठिकाणी खूपच पुरातन अशी ही लोड वगैरे ठेवलेली इथं. आणि हे स्थान आहे मित्रांनो, ज्या ठिकाणी दत्त महाराजांचं निद्रास्थान आहे. इथं बघा तुम्ही, काही सूचना पण आहे, मंदिराच्या आत जाऊ नये असं वगैरे. इथं दत्त महाराजांची एक खूप सुंदर अशी ही मनमोहक मूर्ती आहे, त्रिमुखी दत्ताची. आणि व्हिडिओ क्लिअर, हां आता बघू शकता तुम्ही.
आणि इथून आपण आता मुख्य गाभाऱ्यात प्रवेश करतोय, त्यामुळं इथून व्हिडिओ मी तुम्हाला दाखवू शकत नाही. इथं दत्त महाराजांची जागृत धुनी या ठिकाणी बघा तुम्ही, जागृत धुनी इथं या ठिकाणी. आणि ही जी धुनी मित्रांनो, ही त्रेतायुगापासून सुरू ही. तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल, पण ही दत्त महाराजांची जी धुनी ही त्रेतायुगापासून अखंडपणे सुरू आहे. बघा तुम्ही मित्रांनो, किती दुर्लभ गोष्ट ही. आणि या धुनीचं दर्शन आपण आता घेतलंय. त्रेतायुगापासून ही धुनी अविरतपणे सुरू आहे. इथं खूपच पुरातन एक साधूंचा फोटो आहे, तो फोटो आपण बघण्याचा प्रयत्न करतोय, पण खूप दुरून एवढं स्पष्ट दिसत नाही आहे. पण दत्त महाराजांचा हा फोटो आणि ही जी धुनीची उदी खूपच पवित्र आहे. आणि त्रेतायुगापासून ही धुनी अखंडपणे सुरू आहे. आणि यानंतर आता पुढचं दर्शनाकडे जातोय. इकडं बघा तुम्ही, इथं काही समाधी पण आहे मंदिराच्या मागील बाजूस. इथं बघा तुम्ही, खूप वेगवेगळ्या समाधी आहे.
हे समाधी प्लेस.
इकडं पण काही समाधी आहे, वेगवेगळे समाधी.
हे 121 years.
त्या समाधी, ज्यांची समाधी त्यांचं नाव पण तिथं नाव उल्लेख केलेला आहे.
My hand is like vibrating. <laughs> Yeah.
Oh really? This saints alive 121 years.
This one.
हां, सेम.
बरं, चला पटकन. त्यांना दर्शन तर करून येते एकदा.
तर मित्रांनो, आता मंदिराला पूर्ण प्रदक्षिणा मारलेली आहे आणि या सर्व समाधींचं दर्शन घेऊन आपण आता मंदिराच्या परत मुख्य प्रवेशद्वाराच्या बाजूने जातोय. इकडं पण बघा, इकडं काही समाधी आहे आणि आपण आता ह्या मंदिरांच्या जवळ आलो आहे. मुख्य मंदिरासमोर काही वेगवेगळे समाधी, वेगवेगळे मंदिर आहे छोटे छोटे. तर बघा, खूप सुंदर असे मंदिर आहे. इथं तुम्ही बघू शकतात, ही बटक भैरव, खूपच पुरातन मूर्ती, वा विलोभनीय आणि खूपच जागृत ही बटक भैरवची मूर्ती आहे. आणि ही मूर्ती बघा मित्रांनो, ही मूर्ती खरं बघण्यासारखी. तुम्ही शनी महाराजांच्या भरपूर मूर्त्या बघितल्या असेल, पण भैरव शनी म्हणून ही मूर्ती तुम्ही पहिल्या वेळेस बघशाल. भैरव शनी महाराजांची ही मूर्ती मित्रांनो, बघा तुम्ही आता, भैरव स्वरूपातील हे शनी महाराज आहे आणि ही मूर्ती बघा तुम्ही मित्रांनो.
इथं वरती लिहिलेलं आहे बघा आता निळकंठेश्वर महादेव.
कंठेश्वर,
हे निळकंठेश्वर महादेवाचं मंदिर आहे आणि कडाला पण बऱ्याचशा छोट्या छोट्या मूर्त्या आहेत. हे निळकंठेश्वर महादेवाचं मंदिर आहे.
नीलकंठेश्वर महादेव.
तर मित्रांनो, आतील आणि बाहेरील दोन्ही दर्शन खूप सुंदर झालेले आहे. हा सभा मंडप तुम्ही बघा, गर्दी थोडी कमी झालेली आहे आता अशा प्रकारे. बाहेरील ही छोटी छोटी मंदिरं आणि आता आपण बाहेर जाऊया. तर हे एक प्राचीन मारुतीरायाचं मंदिर आहे.
मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमता वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये.
हे पंचधातूतली ही मारुतीरायाची मूर्ती बघा तुम्ही इथं, खूप सुंदर आहे. आणि अशा प्रकारे दत्त शिखर हे दत्त महाराजांचं निद्रास्थान, इथलं दर्शन घेऊन आता आपण पुढच्या ठिकाणाकडे प्रस्थान करणार आहे. ओम नमो आदेश, अलख निरंजन.